खालसा सावर्डेसह हेरे परिसरातील अनेक गावात आजही स्मशानशेड नाही. जागेच्या वादामुळे शासनाचा निधी रखडला. ग्रामस्थांना चिखल पावसात अंत्यविधी पार पाडावे लागतात.
चंदगड तालुक्यातील खालसा सावर्डेसह हेरे परिसरातील अनेक गावांमध्ये आजही स्मशानशेड नसल्यानं अंतिम प्रवास हा ग्रामस्थांसाठी अक्षरशः यातनादायी ठरतोय. गावागावात लोकांना शेताशिवारातून चिखल आणि पावसातून मृतदेह नेऊन विधी पार पाडावे लागतात. ही परिस्थिती आजच्या आधुनिक युगातही कायम आहे. खालसा सावर्डे गावात पावसाळ्यात अंतिम विधीसाठी शेतांमधून वाट काढावी लागते. गावातील लोकसंख्या जेमतेम 500 असून स्मशानभूमीकडे जाण्यासाठी योग्य रस्ता नाही. उन्हाळ्यात थोडा दिलासा मिळतो, पण पावसाळ्यात चिखल आणि ओल्या वाटांमुळे मृतदेह वाहून नेणं अत्यंत कठीण बनतं. स्मशानशेड उभारणीसंदर्भात यापूर्वी अनेक ग्रामसभा आणि बैठकाही झाल्या, मात्र प्रश्न अद्याप सुटलेला नाही. स्मशानभूमीच्या जागेवर वाद असल्यानं चर्चा वारंवार फिसकटते. काही ग्रामस्थांनी स्मशानभूमी गावाजवळ नको अशी भूमिकाही घेतल्यानं शासनाकडून आलेला लाखोंचा निधी तसाच पडून राहिलाय. परिणामी गाव आजही स्मशान शेड विना आहे. गावातील अनेक भूमिहीन कुटुंबांना अंतिम विधीसाठी जागाच नाही. त्यामुळे उद्या आमचा विधी कुठं होईल अशी भीती ग्रामस्थांमध्ये आहे. ही समस्या केवळ खालसा सावर्डेपुरती मर्यादित नसून हेरे परिसरातील अनेक गावांना याचा फटका बसतोय. दरम्यान नांदवडे ग्रामपंचायतीने स्मशानशेड उभारून इतर गावांसाठी आदर्श निर्माण केलाय. त्यांनी स्मशान परिसरात 200हून अधिक नारळीची झाडे लावून परिसर प्रसन्न आणि पर्यावरणपूरक केलाय. या झाडांमुळे भविष्यात ग्रामपंचायतीला उत्पन्न मिळेल, तसंच स्मशान शेडमध्ये बसण्याची सोय आणि स्वच्छता असल्यानं अंतिम प्रवास सन्मानपूर्वक पार पडतो. ग्रामस्थांनी शासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना आवाहन केलंय की स्मशान शेडचा प्रश्न आता नुसत्या कागदावर न राहता प्रत्यक्षात मार्गी लागावा, ठोस निर्णय घेऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.